बारिपाडा ज्याचा पूर्ण कायापालट ज्यांनी केला ते हे चैत्रामजी. आपण त्यांच्याचकडनं हा सगळा प्रवास कसा झाला ते ऐकूया. पण सुरुवात अशी आहे की हा चारशे पंचेचाळीस हेक्टर जे हे जंगल होतं आहे, तो जो सगळा भाग आहे त्या भागामध्ये पूर्णपणे जनजाती जीवन होतं. हळूहळू एक्क्याण्णव सालपर्यंत असं झालं की जंगलतोड झाली आणि जंगलतोड जशी जशी झाली तसं वन कमी झालं, वन कमी झाल्यावर पाणी कमी झालं आणि हळूहळू तिथल्या लोकांना विस्थापित व्हायची वेळ आली. आणि तेव्हाच चैत्रामजींचं काम सुरू झालं एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये, जेव्हा त्यांनी ह्या संवर्धनाला सुरुवात केली. आपण बारीपाड्याबद्दल सांगू शकाल?
सगळ्यांना राम राम. खरं तर बोलायची हिंमत नाही होत, कारण I T मधले सगळे लोक समोर बसले. म्हणजे आप मला असं वाटतं की आपले हे दोन टोक आहेत. I T म्हणजे एकदम टॉपचं गेलं आणि आम्ही जिथं काम करतो एकदम शेवटचा टोक की ज्याला नीट मराठी पण माझ्या भाषेत पण गडबड होईल, मराठीमध्ये आदिवासी शब्द येऊ शकतात, आपण समजून घ्यायचं. आम्ही गाव म्हटलं की छोटे छोटे गाव आहेत आणि बारिपाडा हे गुजरात महाराष्ट्र सीमेवर आहे आणि तीन जिल्ह्यांची पण सीमा आहे, नाशिक, धुळे आणि डांग जिल्हा गुजरातचा. तर नव्वद पूर्वीची जी स्थिती होती ती गावामध्ये शिक्षणाची कुठलीही सुविधा नाही, आरोग्य तर बाजूलाच राहिलं, आरोग्याचा काही प्रश्न नाही, आरोग्यामध्ये पण कुठलीही सुविधा नाही, शेती विकसित नाही कारण प्यायला पाणीच नाही आणि शेजारचे जंगल आहे ते कापलं जात आहे. ही खूप विचित्र स्थिती होती. व्यसनाचं प्रमाण खूप जास्त आणि त्याच्यामुळे गावात कोणी थांबतच नव्हतं. पावसाळी शेती थोडीफार केली की गुजरातकडे आम्ही पलायन करायचो. आम्हाला सुरत जवळ आहे, सुरत बारडोलीकडे ऊस तोडण्याचा विषय आमचा सुरू आहे. पण शिकताना विचार यायचे मनात की हे असंच चाललं तर आपल्या या समाजाचा, ज्याला आपण काही गरजा पूर्ण करणं, विकास शब्द तर दूर आहे, पण काही गरजा पूर्ण करणं कितपत करू शकतो, त्याला दिशा नव्हती. आम्ही नव्वदमध्ये काही दहा बारा लोकांना एकत्र करून अकरा हजार वृक्ष लावले आणि आमचं काम थांबलं, कारण त्याला पुढे काय करावं हे माहीत नव्हतं. आणि त्या काळामध्ये एक्क्याण्णवमध्ये वनवासी कल्याश्रमाचे संपर्क आला. त्याच्या आधी वनवासी कल्याश्रम संघ काही माहीत नव्हता आम्हाला, पण वनवासी कल्याश्रममध्ये त्यावेळेस doctor Anand Phatak M D medicine आहेत आणि त्यांच्याशी पहिल्यांदा संपर्क आला. मनात शंका आली की ही व्यक्ती एम डी आहे आणि एवढ्या छोट्या गावात येऊन राहते, यांचा काय स्वार्थ, यांना त्यांची प्रॅक्टिस वाढवायची आहे का, यांना राजकारणात पुढे यायचं आहे का, यांना वेगळा काय यांच्या मनात आहे. तर आम्ही जसजसे जवळ येत गेलो लक्षात आलं की ह्या सगळ्या जनजाती समाजाने स्वतःच्या पायावर उभं राहावं, आरोग्य, शिक्षण, शेती. त्यामुळे कोणीतरी संघप्रेरित व्यक्ती एकोणनव्वदला राहायला व्यवस्था नाही, टॉयलेट वगैरे हा विषयच नाही, एका झोपडीत येऊन राहत आहेत. आणि आम्ही भेटायला गेलो की आम्हाला चहा, नाश्ता, जेवण वाढायचे.
हळूच डोकावून बघायचं घरी कोणतरी मदतीला असेल घरात त्या झोपडीमध्ये, तर असं कोणीच नव्हतं. आम्ही चहा घेतला की कपबशी ते साफ करणार, आम्ही जेवण केलं की भांडी ते धुणार. हे सगळं लक्षात आल्यानंतर आपण पण आपल्या समाजासाठी काही करावं असा मनात भाव निर्माण झाला. तो माझ्या आयुष्यातला टर्निंग पॉईंट. तेव्हापासून आम्ही सातत्याने मग कुठं काम करावं, कसं काम करावं, तर आम्ही आधी एक गाव निश्चित केलं बारिपाडा, आणि वनवासी कलाश्रमाच्या प्रेरणेतून कार्यकर्त्यांनी भेटी दिल्या आणि असं ठरवलं की आपण जंगल, जल, जमीन, जन आणि पशुधन या पाच बिंदूंवर काम करू शकतो, कारण हे आवश्यक गरज आहे आपल्याला. यातनं दोन बिंदू मायनस करीत तर माणसाचं जीवनमान कोण म्हणणार. हे संवर्धित करण्यासाठी काय करतात म्हणून आम्ही वन संवर्धन या विषयाला सुरुवात केली. पण वन संवर्धन करताना लोकांची मानसिकता होती की याच्यासाठी वन विभाग किंवा सरकार हे काम करेल, आपलं काम नाही. आपलं काम कापणं, मुळ्या विकणं, आपलं आपलं सुरू ठेवणं. आम्ही थोडासा प्रयत्न केला गावाला संघटित करायचा, पण ते एकत्र यायला तयार नव्हतं. त्या काळामध्ये रामायणची सिरियल सुरू होती आणि माहीत नाही कल्याण आश्रमाला त्यावेळेस सी एस आर मिळाला असेल की काय, त्यातनं दोन राजदूत बाईक त्या केंद्रावर आणि एक कलर टी व्ही होता. आम्ही विचार केला की रामायणची सिरियल गावात दाखवता येईल का, पण गावात टी व्ही आणायला रस्ताच नव्हता. चार किलोमीटरचा टी व्ही आणायचा कसा, मग आम्ही लाकडी बल्ली केली, त्या बल्लीला कापडात टी व्ही बांधला आणि गावापर्यंत आणला. टी व्ही सुरू करताना एक नियम केला की टी व्हीची आरती करायची, मग रामायणचं बटन ऑन करायचं. त्यातनं चार पाच महिला पुढे आल्या की हा आम्ही आरती करू. ब्याण्णव एक्क्याण्णव ब्याण्णवची घटना. लक्षात आलं की व्यसनाचं प्रमाण खूप आहे, दारू पिणाऱ्यांची संख्या मोठी आहे. एका टी व्ही समोर पाचशे सहाशे हजार लोक बसलेले असायचे. काहींना चित्र दिसत होतं तर काहींना आवाज पण जात नव्हता, आणि त्यातच प्या पिणाऱ्यांची गर्दी. गावातल्या आणखी दोघांनी ठरवलं की जे पिणारी टीम आहे ना त्याला आपण टी व्हीच्या समोर बसूया. त्यांना समोर बसवतं लक्षात आलं त्यांना टी व्ही बघायचाच नव्हता, ओरडायचं होतं, त्यामुळे ते शांत झोपलेलं असायचे आणि सकाळी घरी जायचे. हे गावाचं संघटन बांधण्यासाठीचा पहिला प्रयोग. पुढचा टप्पा गाठला की अजून काही जण येत नाही, येतात पण आम्ही एखादी सहल काढली की जीप गाडी करायची तर काही तरुणांना पुढचं सीट हवं होतं, मागे बसायला तयार नाही, रस्ता खराब. आम्ही म्हटलं की थोडं वयस्कर व्यक्तींना मागे पुढच्या सीटवर बसूया, ऐकत नव्हते. मग आणखी एकाने सुचवलं की आपण काय करूया की जो पुढचा सीटवर बसेल ना त्याने सगळ्यांना चहा पाजायचा आणि टोल भरायचा, ते येताना मागच्या सीटवर यायचं, कारण खर्च कोणी करायचा. असे संघटनसाठी प्रयत्न केला आणि त्यातनं आम्ही गावाचं वन संवर्धनाविषयी सुरू केला. बघता बघता ते अकराशे एकराचं क्षेत्र आहे, त्याच्यात आम्ही नियम केलेत की मुख्य झाड तोडताना कोणी सापडला एक हजार एकावन्न रुपये दंड, राखीव जंगलात कोणी बैलगाडी नेले त्याला सातशे एकावन्न रुपये दंड.
डोक्यावर मुळी सापडली त्याला पाचशे एकावन्न रुपये दंड आणि जो पकडून देईल त्याला पाचशे एकावन्न रुपये बक्षीस, हे नियम केलेत. मग आणखी एकाने ठरवलं की आपला वॉचमॅन पाहिजे. मग आम्ही गावाचा वॉचमॅन सुरू केला. आम्ही सरकारकडे न मागता आपण काय करू शकतो जनजागृतीमधनं, तो विषय पुढे आला आणि आम्ही गावाचा वॉचमॅन नियुक्त केला. लक्षात आलं की तो वॉचमॅन चोरी करून विकतो. का विकतो त्याचा अंदाज घेतला, त्याला काहीतरी मानधन दिलं पाहिजे. मग त्यावेळेस त्या गावामध्ये पोटभर अन्न नव्हतं तरी त्या वॉचमॅनसाठी सात किलो धान्य वर्षकाठ द्यायचं निश्चित झालं. म्हणजे आपण म्हणतो ना की सोच बदलो बाकी सब बदलले. कल्याणाश्रमाने केलेला पहिला प्रयोग की विचार बदला आणि त्यातनं आपण हे करू शकतो. यातनं आम्ही वनसंवर्धन विषय पुढे आणला.